आहे, उपयोग झालेला आहे. बोला ना, कोणाचा उपयोग झाला?
पेत्राचा.
हा?
पेत्राचा.
पेत्र. पेत्र म्हणजे काय आहे? येशूचा शिष्य आहे.
शिष्य.
आणि या शिष्याचं काय झालेलं आहे? उपयोग झाला. वाचा त्याचा लूक वर्तमानाचा पाचवा अध्याय आणि काही वचनामध्ये सांगितलं, मी वाचतो तुमच्यासाठी.
वाचते ना.
हा, वाचा.
पाचवा
अध्याय.
चौथा या. पाचवा किती?
पाचवा अध्याय, एक ते काही वचन वाचा.
नंतर असे झाले की लोकसमुदाय त्याच्याजवळ गर्दी करून देवाचे वचन ऐकत असता तो गनेसरेत सरोवराच्या किनाऱ्यापाशी उभा होता. तेव्हा त्याने सरोवराच्या किनाऱ्याला लागलेले दोन मचवे पाहिले. त्यावरील कोळी खाली उतरून जाळी धुत होते. त्या मचव्यापैकी एक शिमोनाचा होता. त्यावर चढून तो किनाऱ्यापासून थोडासा लोटावा म्हणून त्याने त्याला सांगितले. मग तो मचव्यात बसून समुदायास शिक्षण देऊ लागला. आपले बोलणे संपवल्यावर त्याने शिमोनाला म्हटले, खोल पाण्यात हाकार, मग मासे धरण्यासाठी तुम्ही आपली जाळी खाली सोडा. शिमोनाने त्याला उत्तर दिले, गुरुजी, आम्ही सारी रात्र कष्ट करून काही धरले नाही, तरी आपल्या तसे केल्यावर माशाचा मोठा घोळका जाळ्यात सापडला आणि त्याची जाळी फाटू लागली. तेव्हा त्याचे साथीदार दुसऱ्या मचव्यात होते. त्यांनी येऊन आपणाला सहाय्य करावे म्हणून त्यांनी त्यास खुणावले. मग ते आल्यावर दोन्ही मचवे इतके भरले की ती बुडू लागले. हे पाहून शिमोन पेत्र येशूच्या पाया पडून म्हणाला, प्रभू, माझ्यापासून जा, कारण मी पापी मनुष्य आहे. कारण त्यांनी धरलेला माशाचा घोळका पाहून तो त्याच्यावर असलेले सर्वजण विस्मित झाले होते. तसेच शिमोनाचे भागीदार जब्दीचे मुलगे याकोब, योहान हेही विस्मित झाले होते. तेव्हा येशू शिमोनाला म्हणाला,
आणि एक ठिकाणामध्ये इथं असं सांगितलं मत्तय पाचवा अध्यायामध्ये की येशू त्यांना म्हणाला, काय करा, माझ्या मागे या. तिथं असा शब्द आहे, पाचवाचा अध्याय, त्याच्यामध्ये पण
मत्तय.
मत्तय याचा
मत्तय.
हा, पाचवा चौथा अध्याय आणि 18 ते काही वचन. नंतर गालील समुद्राजवळून तो चालला असता त्याने पेत्र म्हटलेला शिमोन व त्याचा भाऊ आंद्रिया या दोघांना भावांना समुद्रात पाग टाकताना पाहिले, कारण ते मासे धरणारे होते. त्याने त्यांना म्हटले, माझ्या मागे चला, म्हणजे मी तुम्हाला मासे धरणारा करेन. लागले ते जाळी सोडून देऊन त्याला अनुसरले. म्हणजे या पेत्राला काय केलेलं आहे? हे फर्स्ट नंबर शिष्य आहे. बोला ना, किती नंबर आहे?
First number.
First number शिष्य आहे. आणि या शिष्याचा सगळ्यात महत्वाचं, की त्यांनी काय केलेलं आहे. त्यांनी सगळ्यात महत्वाचं की त्यांनी काय केलेलं आहे, येशूचं सांगण्यावर काय केलेलं आहे, ऐकलेलं आहे. येशूसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि केलं तर काय उपकार नाही देवासाठी. Praise the Lord. तुम्ही आणि मी काय करतोय, प्रार्थनेला बसतो, आराधनेला बसतो, याला हे कोणाचा फायदा आहे सांगा बरं? माझा फायदा आहे का?
आपला सगळ्यांचा.
पाळकाचा फायदा आहे का? हा, कोणाचं काय होणार आहे का? कोणाचा फायदा आहे? तुमचा फायदा आहे. Praise the Lord. आता या पेत्राला परमेश्वराने, येशूने बोलावलं तर त्याचा काय फायदा होता? त्याला काय म्हटलं, तू काय धरणारा होणार आहे? माणसे धरणारा होणार आहे. मासे धरावून त्याला काय बनवलंय?
माणसं धरणार.
माणसं धरणारा म्हणलं. माणसं कस काय धरले त्यांनी? तो ज्यावेळेस पेत्राला, तुम्हाला माहितीये का, पेत्राने ज्यावेळेस पहिलं भाषण केलं त्यावेळेस भाषण ज्यावेळेस पवित्र आत्मा उतरलेलं, प्रेषिताच्या कृत्यामध्ये सांगितलंय. प्रेषिताच्या कृत्याचा दुसरा अध्याय, त्याच्यामध्ये सांगितलेलं वचन आहे की ज्यावेळेस पेत्र बोलू लागला, मग दुसरा अध्याय एक ते काही वचन आहे. नंतर ते पेंटेकॉस्ट म्हणजे 50व्या दिवशी आला तेव्हा ते सर्व एकत्र जमले असता आकाशमात मोठ्या वाऱ्यावर सुसड्याचा आकाशातून नाद झाला. ज्या घरात ते बसले होते सर्व त्याने ते भरले. म्हणजे कशाने भरलेले आहे?
पवित्र आत्म्याने.
हा, बोला ना, कशाने भरलेले आहे?
पवित्र आत्म्याने.
पवित्र आत्म्याने भरलेले आहे. आणि त्यावेळेस सगळ्यात महत्वाचं की पेत्राने त्यावेळेस काय केलेलं आहे? देवाचा संदेश सांगितलेला. काय सांगितलं?
संदेश.
संदेश सांगितलं. त्याचा उपयोग कशासाठी झाला?
सेवेसाठी.
बोला ना, कशासाठी झाला?
सेवेसाठी.
सेवेसाठी झाला. आपला काय उपयोग होतो देवा सेवेसाठी ते पाहायचं आपल्याला. छोटीची छोटी गोष्टसाठी आपल्या तरी काहीतरी काय झाला पाहिजे?
उपयोग झाला.
उपयोग झाला पाहिजे. चर्चमध्ये पाळकासाठी, कुटुंबासाठी, परिवारासाठी, चर्चमध्ये चर्चला काय लागतंय, चर्चला हे लागतंय, ते लागतंय, जागेसाठी, आपल्या प्रत्येक गोष्टीसाठी आपला काय झाला पाहिजे?
उपयोग.
उपयोग झाला पाहिजे. त्यांनी काय सोडलेलं आहे पेत्राने?
जाळी.
जाळी सोडलेली आहे. त्यांनी नाव सोडलेलं आहे. जाळीत पडलेलं आहे मासे त्यांनी काय केलेलं आहे?
सोडून येस.
सोडून दिलेलं आहे. आणि कोणाच्या मागे गेला तो?
येशूच्या.
येशूच्या मागे गेला. त्याला कळालं आता हे मासे एक दिवशी संपणार आहे, जाळी पण तुटून जाणार आहे, नाव पण काय होणार आहे? तुटून जाणार आहे. आणि तो बायको सोडून काय करू लागलेला आहे?
सेवेला निघाला.
त्याला बायबलमध्ये असं सांगितलं की त्याला एक पत्नी होती, त्याच्या सासूला ताप आला आणि येशूने तापाला काय केलेलं?
दटावलं.
दटवलेलं आहे. म्हणजे सगळं सोडून तो कोणा मागे गेलेला आहे?
येशूच्या मागे.
येशू. की माझा उपयोग येशूसाठी झाला पाहिजे. आपला होतोय का उपयोग? हा, आता मी पास्टर आहे, माझा उपयोग होतोय, पण माझ्या लेकरांचा पण काय झाला पाहिजे?
उपयोग झाला पाहिजे.
उपयोग झाला पाहिजे.
हालेलुया.
आपला हे हात दिला ना परमेश्वराने, हाताचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे. काय काय लोक एवढे शहाणे असते, काही नाही, पैसे दिले म्हणजे झालं. अरे, पैसे दिले म्हणजे झालं नाही. तुझा हात काहीतरी उपयोग पडू दे सेवेसाठी.
हालेलुया.
चर्चमध्ये आला तर थोडासा झाडू मार, चटई टाक, काहीतरी लोकांना सुवार्ता सांग, काहीतरी काम कर. सात लोकांना या पेत्राने काय केलं?
वेगळं केलं.
सात लोकांना वेगळं केलं. कशासाठी?
पंक्ती सेवे.
पंक्ती सेवा ज्या वाढायसाठी. आणि ते लोक कशाने भरलेले? आत्म्याने भरलेले लोकांना.
पवित्र आत्म्याने भरलेले.
सेवासाठी प्रत्येक व्यक्ती कसा पाहिजे?
उपयोगी.
आत्म्याने भरलेला. पंक्ती वाढायसाठी कोणचं पाहिजे?
आत्म्याने भरलेला.
आत्म्याने. बघा ना, इकडे बघा ना, पंक्ती वाढायसाठी कोण पाहिजे?
आत्म्याने भरलेला.
आत्म्याने भरलेला. त्याच्यानंतर ट्रिपल वाजवायला पण कसा पाहिजे?
आत्म्याने भरलेला.
आत्म्याने भरलेले लोक पुढे पाहिजे. कोणाला बाजार नाही भरवायला सांगितला. या लोकांनी काय केलं? कोणाला घेतलं का काय?
नाही.
हा? बायबल मध्ये सांगितलं की त्यांनी किती लोकांची निवड केलेली आहे?
सात जणांची.
सात जणांची निवड केलेली आहे. किती जणांची निवड केलेली आहे?
सात.
बोला, सात जणांची निवड केलेली.
सात.
आणि हे सात जणांचे नाव तुम्ही प्रेषिताच्या कृत्याचा सहावा अध्याय आणि 5 वचनामध्ये मी तुम्हाला सांगतो, तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या आंटी, आंटी लक्ष द्या की
देते.
काढून ठेवा.
या सात जणाला कशासाठी निवडलेलं आहे?
पंक्ती सेवेसाठी.
हा, बायबल मध्ये सांगितलं, सहावा अध्याय दुसऱ्या वचनामध्ये सांगितलं, तेव्हा 12 प्रेषितांनी शिष्यगणाला बोलून म्हटले, आम्ही देवाचे वचन सांगण्याचे सोडून पंक्ती सेवा करावी हे ठीक नाही. तर बंधुजनो, तुम्ही आपल्या पवित्र आत्म्याने ज्ञानाने पूर्ण असे सात प्रतिष्ठित पुरुष शोधा आणि शोधून काढा, त्यांना आम्ही या कामावर नेमू. Praise Lord. कोणत्या कामासाठी नेमलेलं आहे?
जेवण वाढायला.
जेवण वाढायसाठी काय लागणार आहे?
पवित्र आत्मा.
पवित्र आत्मा. आणि दुसरी गोष्ट काय लागणार आहे? ज्ञान लागणार आहे.
Praise the Lord.
असं कोणाला उभं नाही करत परमेश्वर.
येस.
आपल्या चर्चमध्ये पण तीच पद्धत आहे. मी कोणाला उभं नाही करत. मला कळलं, हे लोक येतात कंटिन्यू चर्चला, कंटिन्यू काम करतात.
आत्म्याने भरले.
मी त्यांना चेक करतो, बाहेरून मला कळतं हे लोकांचं वागणं कसं आहे, बोलणं कसं आहे. काही काही लोक बाहेर एक वागतात, बाहेर बोगसपणा वागतात आणि चर्चमध्ये येऊन दिव्यदूत होते. मला आत्मा चालवतोय, मी माझ्या बुद्धीने नाही चालत.
नाही.
तर मला देवाचा आत्मा ज्याला सांगेन, मी त्याला काय करेल? उभं करणार आहे.
उभं करेल.
या 12 प्रेषितांना कुणी सांगितलं? बोला ना, कुणी सांगितलं?
पवित्र.
देवाच्या पवित्र आत्म्याने सांगितलं. आणि पवित्र आत्म्याने एक गोष्ट सांगितली देवाने की आत्म्याने व ज्ञानाने पूर्ण असे सात पुरुष काय करा तुम्ही?
सात पुरुष. निवडा.
निवडा. कशासाठी? जेवण वाढायसाठी.
आपला उपयोग झाला पाहिजे ना आंटी? काय झाला पाहिजे?
उपयोग.
आता या सात लोकांचा उपयोग कशासाठी झाला?
पंक्ती सेवेसाठी.
बोला ना, कशासाठी उपयोग झाला?
जेवण वाढा.
हा, जेवण वाढायसाठी. एक 4 दिवस येणारा व्यक्ती म्हणतो, द्या पास्टर, आम्हाला पुढे उभं करा. पास्टर काय येडे आहेत का? पास्टरला कोण चालवतंय?
देवाचा आत्मा.
देवाचा आत्मा. याला लय भारी ट्रिपल वाजवत येतो, याला लय बँजो वाजवत येतो, याला लय बाबा तू तिथं थांब, आम्हाला देवाचा आत्मा तुझ्याबद्दल सांगत नाही. कोणी कोणी म्हणतात पास्टरने आम्हाला प्रार्थनाच सांगितली नाही, पास्टरने आम्हाला आराधनाच सांगितली नाही, पास्टरने आम्हाला काय मानच दिला नाही, सन्मानच नाही दिला.
स्थान नाही दिलं.
अरे बाबा, तुला सन्मान पाहिजे असेल, तुला मान पाहिजे असेल, तर सगळ्यात महत्वाचं तुला आत्मा तुझ्याकडे पाहिजे.
Praise the Lord.
तू दारू पिशील, बिड्या पिशील, सिगरेट पिशील, सगळं पिशील आणि म्हणशील मला चर्चमध्ये प्रार्थना दे. सगळे नाटक करशील आणि म्हणशील मला आराधना दे.
नाही.
कस काय देणार आहे?
नाही देणार.
12 प्रेषितांना बायबलमध्ये असं सांगितलं की त्यांना आत्म्याने सांगितलं की सात पुरुष काय करायचे आहे?
निवडायचे.
जेवण वाढायसाठी निवडायचे आहे. पण ते लोक कसे पाहिजे? आत्म्याने भरलेले पाहिजे. ते लोक कसे पाहिजे?
ज्ञान.
ज्ञानाने पूर्ण लोक पाहिजे. अशा लोकांना काय करायला लावलेलं आहे?
वेगळं करायला.
उभं करायला लावलेलं आहे.
Praise the Lord.
Praise the Lord. कोणी आलं ना उभं करायला लावलं का काय? हा, इथं पण सगळे नाटकं करायचे, सगळे सणवार करायचे 12 महिने आणि चर्चमध्ये यायचं आणि म्हणायची आराधना करायची ना आम्हाला स्थान द्या. तुमचा आणि माझा विषय काय आहे?
उपयोग झाला पाहिजे.
तुमचा आणि माझा देवाच्या सेवेसाठी काय झालं पाहिजे ना आंटी?
उपयोग.
उपयोग झाला पाहिजे. आपण लय पैशावले, लय सगळं काय आपल्या गडगड श्रीमंती, आयुष्य आराम आहे, पण देव म्हणतो मी अशा व्यक्तीला उभं करतो की त्याच्यामध्ये माझा आत्मा पाहिजे, त्याच्यामध्ये माझं बायबलचं ज्ञान पाहिजे.
ज्याचा उपयोग. हालेलुया. येस.
अशा लोकांना मी काय करत आहे?
उभं करतो.
उभं करत आहे.
येस.
म्हणजे आज आपण झाडू मारायसाठी आपला उपयोग झाला पाहिजे, जेवण वाढायसाठी, पण पहिली गोष्ट आपल्यामध्ये काय पाहिजे आंटी?
पवित्र आत्मा.
म्हणा, पवित्र आत्मा पाहिजे.
हालेलुया.
बोला ना, म्हणा, पवित्र आत्मा पाहिजे.
पवित्र आत्मा.
पवित्र आत्मा असणाऱ्या लोकांना, देवाचं ज्ञान असणाऱ्या लोकांना काय होणार आहे? कोण निवडणार आहे?
देव.
त्याचा उपयोग कोण करून घेणार आहे?
परमेश्वर.
परमेश्वर करून घेणार आहे. असं तुम्ही आज दोन्ही थड्यावर हात ठेवून म्हणणार आहे की माझा उपयोग कर होणार नाहीये. तुमचं लक्ष कुठं पाहिजे? देवाकडे पाहिजे. तुम्ही काय केलं पाहिजे? देवाचं ज्ञान तुमच्याकडे असलं पाहिजे, देवाचा पवित्र आत्मा तुमच्याकडे असलं पाहिजे. तुम्हाला पित्याची ओळख पाहिजे, पुत्राची ओळख पाहिजे, पवित्र आत्म्याची ओळख पाहिजे. तुम्ही एका मंडळीमध्ये कसे राहिलेले पाहिजे? दर संडे टू संडेला तुम्ही काय झालं पाहिजे? आले पाहिजे.
विश्वासू.
तुम्ही टाळ्या वाजून देवाची आराधना केली पाहिजे. तुमचं मन देवाकडे पाहिजे, तुमचं हृदय देवाकडे पाहिजे. ओ त्यावेळेस ओ देव तुमचा उपयोग करून घेणार आहे त्याच्या गौरवासाठी.
आमेन.
पेत्राला का निवडलेलं आहे? काय गरज होती येशूला जायची तिथं त्या समुद्रावर जायचं आणि समुद्रावर जाऊन त्या पेत्राला म्हणायची, पेत्रा माझ्या माग जाळ टाक म्हणायची काय गरज होती?
माझ्या मागे.
येशूला माहित होतं की हा कामाचा माणूस आहे.
Hallelujah.
Praise the Lord.
Yes.
आणि जे कामाचे लोक आहेत, जे उपयोग देवाच्या सेवेसाठी उपयोगी असणाऱ्या लोकांना येशू त्यांच्याकडे जातो.
देव निवडतो. हालेलुया.
येशू त्यांच्याकडे जातो आणि त्याला म्हणतो माझ्या मागे. जर तुम्ही आणि मी येशूच्या मागे चालत नाहीये तर आपलं काय उपयोग नाही. देवाच्या सेवेसाठी जाळी सोडून दिली त्यांनी. काय सोडलं बोला ना आणखी.
नाव सोडली.
जाळी सोडली, नाव सोडलं, परिवार सोडून तो कुणाच्या माग जात आहे?
येशूच्या मागे.
आपण येशूकडे तो बायको व्हायसाठी, नवरा मिळवासाठी, येशूकडे तो आपण खायसाठी, आरोग्य व्हायसाठी, बंगला दे, गाडी दे, जमीन दे, जायदाद दे, इस्टेट दे. येशूच्या मागे काय यायचं आहे? की तो आपल्याला देवाच्या राज्यामध्ये काय करणार आहे?
आपला उपयोग झाला पाहिजे.
घेऊन जाणार आहे. सगळ्यात महत्वाचं, तो आपल्याला काय देणार आहे? लक्ष द्या, तो आपल्याला काय देणार आहे? पापांची काय देणार आहे? क्षमा देणार आहे.
क्षमा देणार.
पेत्र त्या ठिकाणामध्ये काय म्हटलं? येशू मी पापी आहे, माझ्यापासून तुम्ही काय व्हा?
दूर व्हा.
दूर व्हा.
बाजूला.
आणि येशू ख्रिस्ताने त्याला काय केलं? पापाची क्षमा केलेली आहे.
Yes.
Praise the Lord. आणि मग हे 3.5 वर्ष कोणाच्या मागे फिरलं पेत्र?
येशूच्या.
येशूच्या मागे फिरला. आणि मागे फिरून नंतर शेवटी त्याला काय मिळालं?
पवित्र आत्मा मिळाला.
प्रेषिताच्या कृत्याच्या दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलं की अग्नीचा अभिषेक झाला त्यांना.
आमेन.
काय सांगितलं त्या ठिकाणी?
अग्नीच्या जिव्हा उतरला.
सारख्या जिभा व प्रत्येकावर एक एक अशा बसल्या.
त्यांच्यावर उतरल्या.
म्हणजे त्यांना त्यांच्यावर कोणता आत्मा उतरलेला आहे?
अग्नीचा बाप्तिस्मा.
अग्नीचा पवित्र आत्मा उतरलेला आहे.
हालेलुया.
कोणता आत्मा उतरलेला आहे?
अग्नीचा.
अग्नीचा पवित्र आत्मा. म्हणा अग्नीचा पवित्र आत्मा उतरलेला आहे.
अग्नीचा.
ज्यावेळेस पवित्र आत्मा उतरलेला आहे, हो त्यावेळेस ते सामर्थ्याने भरलेले आहे, हो ते देवाच्या अभिषेकाने भरलेले आहे, हो त्यांचा उपयोग त्यांनी त्यांच्या शरीराचं शरीर पण देऊन टाकलं. शरीराचा पण उपयोग झाला.
येस.
कोणासाठी केला शरीराचा उपयोग?
सेवेसाठी.
चला हात करा. हे शरीराचा उपयोग देवाच्या सेवेसाठी झाला पाहिजे.
सेवेसाठी. Yes.
काय काय लोक जपत आहेत, नको झाडू मारायला, नको चटई टाकायला, आमचं बायबल कॉलेज झालंय, 5 वर्षाचं बायबल कॉलेज झालंय, 10 वर्षाचं. अरे तू 10 वर्षाचं बायबल कॉलेज जरी झालं तर तुझ्या शरीराचा उपयोग देवाच्या सेवेसाठी झाला पाहिजे.
आमेन.
तू म्हातारा जरी झाला तरी म्हातारपणामध्ये तुझा उपयोग कोणासाठी झाला पाहिजे?
सेवेसाठी.
सेवेसाठी झाला पाहिजे. तू आजारी जरी असला तर तुझा उपयोग कोणासाठी झाला पाहिजे? देवाच्या सेवेसाठी झाला पाहिजे.
Praise the Lord.
ही पदवी देणारा कोण आहे? परमेश्वराने तुम्हाला प्रेषित म्हणून पदवी दिलेली आहे. याला काय पदवी दिलेली आहे? प्रेषित म्हणून पदवी दिलेली आहे, सामर्थ्य दिलेलं आहे. त्याच्या सावलीने, पेत्राच्या सावलीने लोक काय होऊ लागलेले? बरे.
होऊ लागलेले आहे.
Hallelujah.
Praise the Lord. म्हणून देवाच्या सेवेला उपयोगी आपण पडायचं आहे. म्हणायचं नाही कोणी मोठं नाही, कोणी काय नाही, आपण सगळे कसे आहे?
सारखे.
सारखे आहेत. देवाचे सेवक आहेत आपण. देवाचे ब्रदर आहे, सिस्टर आहे, देवाचे लोक आहेत. आपला उपयोग कोणासाठी झाला पाहिजे?
देवाच्या सेवेसाठी.
देवाच्या सेवेसाठी. पेत्राने शेवटी मरण पावला पेत्र. पेत्राला उलट टांगून काय केलं, बायबलमध्ये तसा उल्लेख नाही, पण इतिहासकार सांगतात, तिथलचे लोक सांगतात की पेत्राला काय करून टाकलेलं आहे?
उलट टांगून.
उलट टांगून त्याला काय त्याला असं वधस्तंभावर दोन्ही खांबावर देत होते. तो म्हणे, मी त्या योग्यतेचा नाही म्हणे, माझं डोकं कुठं पाहिजे? येशूच्या पायाजवळ. म्हणजे तो मरता मरता सुद्धा तो काय करून गेला? की प्रभू, माझा डोक्याचा सुद्धा उपयोग तुला झाला पाहिजे तुझ्या सेवेसाठी.
सेवा करून. हालेलुया.
काय आहे, कुठे आहेत आपण? एवढा पैसा देतो देवा, पैसा खर्च करतो का सेवेसाठी?
नाही.
शक्ती खर्च करतो का?
नाही करत.
बुद्धी खर्च करतो का? आणि लोक काय म्हणतात, 4 दिवस येतात आणि म्हणतात, आम्हाला सन्मान द्या, आम्हाला मान द्या. सन्मान आणि मान पाळक देऊ शकत नाही. पाळकाला ज्यावेळेस ऑर्डर येईल वरून, हा आत्म्याने भरलेला आहे, हा ज्ञानाने भरलेला आहे, तर त्यावेळेसच त्या लोकांचा उपयोग होणार आहे.
हालेलुया.
तसा उपयोग होणार नाही.
नाही.
त्याच्याच हिंडत राहतील मग. बायबल घेतील, पण त्यांच्या ज्या लोकांमध्ये काय काय आहेत नाही
ज्ञानच नाही.
आहे आहे.
हिंडत आहेत, बायबल घेऊन हिंडत आहेत आणि दारू पितात, काय करतात, शिव्या देतात, लफडे करीत, वाईट वागत, वाईट पाहतात. काय नाही त्यांच्यात?
ज्ञान नाही.
त्यांच्याकडे ज्ञान नाही. आणि दुसरी पहिली गोष्ट काय नाही?
पवित्र आत्मा नाही.
पवित्र आत्मा नाही. तुम्हाला त्यावेळेस त्या ठिकाणामध्ये असं सांगितलं, पंक्ती सेवेसाठी सुद्धा परमेश्वर कोणचे लोक निवडत आहे?
आत्म्याने भरलेले.
आत्म्याने भरलेले.
हालेलुया.
Praise the Lord. कोणच्या आत्म्याने?
देवाच्या आत्म्याने.
देवाच्या आत्म्याने भरलेले लोक त्या काम करायसाठी लागतात चर्च मध्ये. कोणी उठून उभं नाही राहू शकत.
नाही राहू शकत.
देव देव पाळकाला चालवित आहे. Praise the Lord.
Hallelujah.
आज आपलं मला सांगायचा उद्देश काय आहे की आज आपल्या आपल्या सगळ्यांचा उपयोग कशासाठी झाला पाहिजे?
सेवेसाठी.
सेवेसाठी. शेवटच्या श्वासापर्यंत आपला उपयोग कोणासाठी झाला पाहिजे?
सेवेसाठी.
सेवेसाठी. सेवेसाठी आपलं शरीर जरी अर्पणाची वेळ आली ना, तर काय करायचं? येशूने शरीर काय केलं?
अर्पण केलं.
अर्पण झालं येशूचं. वल्हांडणाचा कोकरा झाला तो आपल्यासाठी. म्हणून वल्हांडण सण पाळायची गरज नाही आता. आता येशू आपल्यासाठी काय झालेला आहे?
कोकरा झाला.
तो कोकरा झालाय. तो आपल्या पापाच्या काय झालेला आहे? बलिदान झालेला आहे. त्याचा उपयोग कोणासाठी झालाय?
आपल्यासाठी.
देवाच्या गौरवासाठी, आपल्यासाठी. तसंच पेत्रस, 12 प्रेषित यांचा सगळ्यांचा उपयोग कशासाठी झालेला आहे?
सेवेसाठी.
सेवेसाठी. आपलं पण आपल्या प्रत्येक वस्तूपासून तर नखापासून तर केसापर्यंत आपला उपयोग कशासाठी झाला पाहिजे?
सेवेसाठी.
सेवेसाठी. आपला पैशाचा उपयोग कशासाठी झाला पाहिजे?
सेवेसाठी.
सेवेसाठी. आपल्या जमिनीचा, आपल्या फळाचा, आपल्या हर एक गोष्टीचा कशासाठी उपयोग झाला पाहिजे?
सेवेसाठी.
सेवेसाठी. आणि आज ज्यावेळेस तुम्ही या गोष्टी करणार आहे, बायबलमध्ये सांगितलं की पेत्राचं नाव प्रेषिताच्या कृत्यामध्ये आलेलं आहे.
वर प्रगटीकरणापर्यंत त्याचं नाव आहे.
येस.
आज सगळ्यात महत्वाचं, किती मोठा मान त्याला मिळालेला आहे. तुमचा आणि माझा उपयोग झाला तर देवाच्या राज्यामध्ये आपल्याला मान मिळणार आहे, सन्मान मिळणार आहे.
मान मिळणार. आमेन.
नाहीतर असा उपयोग नको. ते लोक कशाने पाहिजेत? दोन गोष्टी शिकवलं मी, आत्म्याने आणि ज्ञानाने पूर्ण पाहिजे.
आत्म्याने. ज्ञानाने भरलेले पाहिजे.
ठीक आहे, वाचनाद्वारे देव तुम्हाला आणि मला आशीर्वाद करू.